पाहुणे येईल घराकडे पाहुणे इकडे दुरू.
बटाटा वडा.
बटाटा वडा सबस्क्रायबर फॅमिली हा इकडे. हा, welcome home, welcome home.
मामांच्या घरी आली.
या पुढे या. मामांच्या घरी आली. अरे झोपला.
हो खोला.
सुकल्यावर की येस, आम्ही खोलून बघतोय सुपारी आहे.
असा खोला येणार, तसंच येणार.
आई शपथ, ए मिळाली मला, मिळाली.
एकदम सुका असतो ना सुका तो घ्या.
कोण घातलं काय दिसत आहे का?
नाही नाही, मिरी आहे ती, काळी मिरी आहे ती.
ही ओली आहे त्याच्यामुळे.
नमस्कार मित्रांनो, मी Pratik Desai, तुमचा खूप खूप स्वागत आहे अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर सगळी आज योगेशाच्या बिल्डिंगमधली फॅमिली आली आज सगळेजण. हे बघा, तर सगळी म्हणजे जवळपास 7-8 फॅमिली आहेत, 20-20 एक माणसं आहेत. एन्जॉयमेंटसाठी गोवा जातली उद्या, तर आज इकडे येली. म्हटलं सगळं दाखवूया तोपर्यंत यांका बाग. आणि आणि जोग पण हैसरच बसतो. बिर्याणी पार्सल आणली आणि जोग इकडे बसलेले सगळेजण. तो खूप खूप दिवसांनी ब्लॉग येता, सो बघा. मुंबईकरांका असं नवीन नवीन वाटतं नाही रे? हा, नवीन नवीन सगळं वाटतं.
नवीन नवीन आहे. हे जुना आहे हे.
झाडा बेडे, झाडा कसली कसली, चिकू ह्या त्या, नारळ बघून आंब्यांका मोहर लागलो. हा कुठला तळी बघून खुलखुलतली. एका एक टाकू आहे तू.
उचलून टाकायचं एकेकाला.
कुठली टाकू आहे? काप काप कर.
किती कोले?
एक दीड पुरुष माझ्या एवढा, मी एक आणि अर्धा.
तुला तर पोहायला
कुठे फेकणार त्याच्यावर आहे ना, तू तिकडे फेकलास ते बघ.
1 2 3.
झुंड आ गया, झुंड आ गया पुरा.
हे चावतं त्याला. तिथं टाकू का एकदम कॉर्नरला?
यावो कोकण आपलो असो असंच काहीतरी बोलतात.
यावा कोकण आपलंच असा.
यावा कोकण आपलो असो. आणि हा एक उत्तम नमुना, उत्तम उत्तम उदाहरण आहे. या प्रकारची विहीर मी कधीच या आधी बघितली नव्हती. पूर्ण हिरवं पाणी आहे, ऑलमोस्ट ब्ल्यू पाणी आहे. त्यानुसार इथे जे सुपारीची झाडं आहेत ती म्हणजे आम्ही आमच्या आयुष्यात तर पहिल्यांदाच बघितलं हे सगळं.
विविध प्रकारची झाडं लावली आहेत. नेचे वनस्पती जी लहानपणी आपण विज्ञानामध्ये ऐकायचो, नेचे वनस्पती, ती नेचे वनस्पती तर जागोजागी दिसते आम्हाला.
कोणती वनस्पती?
नेचे वनस्पती आहे.
पहिले पुस्तकात ठेवायची. आताची पोरं काय ठेवतात?
गुलाब प्रपोज केलेली.
आणि कशाला पाहिजे आपल्याला गोवा आणि कशाला पाहिजे आपल्याला स्वित्झर्लंड?
स्वित्झर्लंड.
या कोकणामध्ये कोकण आपलाच आहे.
तुम्ही पडताय खाली अशा तऱ्हेने.
अशा तऱ्हेने पडली.
हे कोण उतरते पाण्यात?
दीपक भाऊ, 2 मिनिटं या ना लवकर.
पाण्यात कोण जातंय?
खाली बघा सगळे.
हे असं थोडी, असं असं बघा ना. समोर पण बघा.
धरतीची जन्नत जरी असेल स्वित्झर्लंड, पण महाराष्ट्राची शान आणि खरा निसर्ग आपला कोकण. चला खाली बघा.
नाही, हा पाईप दिसतोय ना, या पाईपाचे सरळ जा अशी.
हे प्रेमाने या.
हे हळूहळू चला.
जा जा चल.
आता लाईव्ह शूट होतोय, पडतानाचा व्हिडिओ नाही.
अभी क्या करो, अभी जितने लोग हो ना, सब लेडीज लोग एक एक नारियल का पेड़ पकड़ो और उधर ऐसा ये करो, यहाँ से एक फोटो शूट होगा, एक के पीछे एक आप लोग दिखोगे.
चला चला, जा जा, कोण आहे?
हा, जा जा, तू जा. नाही, डीप, भरपूर डीप आहे.
आरामशीर, आरामशीर.
रिव जा. रिव जा.
जा रे, जा जा.
जा जा रिव, जा.
हे जा. हे पडला.
ए, जा ना.
रिव नाही जा, नाही.
जा ना रिव, काय घाबरतो? अरे मेरा बेटा है तू, जा. कमॉन कमॉन.
रिवला आपण आहे ना.
अरे वा, वा. राम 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 मरा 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 राम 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 मरा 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 राम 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 राम.
तुटला तुटला पण नाही मानतो.
हा, चल, काय कपल कपल झाला रे.
ए नो कपल. ते पडले तर दोघे पडा ना मग.
मागून कपल नकोय.
राम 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 मरा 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 मरा.
धपकन खाली झालं.
ए, इधर लकडी है ना.
या या या.
ये तुटलं तर बांधू आपण, तुटलं तर बांधू आपण. काय हे असे उभे राहा.
मीटअप झाला.
पप्पू कुठे जात आता? पप्पूच नाही, पप्पू ह्याला गेलाय.
हे.
अलिबागला. नाही ना, आपल्याला काजूचं तरी जाऊन आपल्याला ऑर्डर उद्या भेटत असेल तर ठीक आहे.
माकड कुठची? युवा दीदी, दीदी.
उद्या नाही भेटलं तरी येताना गोव्यावरून आपल्याला बांधत आणून दिलं ना ऑर्डर प्रमाणे.
इरा.
हा, जाऊया ना, बघूया.
तोंड बंद त्याचा.
काय खातोय गो? काय खातोय? बिर्याणी खातोय तू? एक वर्ष झाला तुका.
दोन आणा दोन.
बिर्याणी पार्टी. ते तिकडे बसलेत ते.
हे काय?
तयारी चालू हा. सांभाळूची. परत तीच सांगतोय.
गॅप पडली खूप, गॅप पडली खूप, सवय करून घेऊ दे.
खूप वर्ष झाली.
खूप वर्ष.
25.
25 वर्ष झाली. असली.
कुठे गेला बॉल? स्लो टाक बॉल, स्लो टाक बॉल. स्लो टाकायचा बॉल, वन टॅप आउट असेल तर.
ना ना ना, दे दे ना दे. एका एका.
घे एक टप्पा उडा.
हा, एका पावडर आहे.
घे, इझी इझी.
टाक टाक टाक.
अच्छा, आता लगेच. अरे हात काय प्लेअर आहे हा. घे घे घे, इझी.
फुल पट्टी देते और स्लो मारते.
अरे यार, तू आग ना. घे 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 घे.
कॅच. कोणी?
मी किती किती बॉल खेळले तरी पण.
खेळला, जास्तच खेळला, 3 वर खेळला.
20 बॉल तरी घालले असतील मी.
काजू टेस्टिंग चालू है, काजू टेस्टिंग. ऑर्डर दे, ऑर्डर आता ऑर्डर चालू, ऑर्डर ऑर्डर देना.
शिव शिव, ए कुतिया कुतिया कुतिया.
कुतिया.
अडे घेऊन ये कुतिया, कुतिया घेऊन ये. पडशील खाली, पडशील. अगो, त्याच्या पायात अडकलं तो बघ. साखळी अडकत त्याच्या पायात. कुतिया कुतिया.
माझ्याकडे नको, माका कंटाळा येतो कशी.
शी गो, शी गो.
सारख्याच झालेला.
सेम बापू जातो, बापूस बापा डुप्लिकेट आधी.
सेम कुत्रा असं.
बघ कसा नाचता, बघ कसा नाचता, बघ बघ. भियाना नाही, काय नाही, काय येत नाही. आणि ना असं करतात बाय वांद्रासारखं.
सेम दुसरा नाही, थोरला नाही, ह्या सारखा झाला बापाची तसे.
थोरला.
काठी घेऊन किती येले?
न बोलान शाणा असा. हो.
ते कुत्रे होते मागसून. ते हे म्हटलं एकदा घातले त्याका पैसे 1200 रुपये कुत्र्यान धरल्यान. आता म्हटलं परत नको, काठी मारलं तशी गेले, पळाले. आता भिया तर.
रस्त्यावर दिसलो ना तर बाजा असे जातले.
पोपटीसाठी भांबुर्डेचो पालो नेवले. इधर चालू है भात शेती. अहो कितकेच ह्या हा ढोपार वर हा मगे. हा पाय काढताना मुश्किल आहे तुमका सो. चला आम्ही पाले होऊया, आपला आपण काम करूया. <laughs> भांबुर्डीचो पालो पोपटीसाठी लागता तो, भेटणार नाही. नको तेव्हा दिसता, आता दिसणार नाही. होय आता हे बघा, हे बघा, सर अरे व्हायचो ह्यो काडी, हे बघ, हे बघ, अभी मिल गया इधर. हे सर जास्त क्वांटिटीमध्ये आहे, काढून घेतो फटाफट आणि निघतो. तीन पोपटी लावले, तीन पोपटी.
वरती यायचं ना तिकडे, खाली हो. इकडून नाही, इकडून या.
तीन पोपटीचा कार्यक्रम केल्याने आणि इकडे त्यांची सिंगिंग आणि खेळ चालू होता वाटतं. ले बेटा.
मैं भी अगर किया तो क्या किया.
ले बेटा. अरे, काय चालू आहे?
या लोकांची संगीत खुर्ची चालली.
संगीत खुर्ची का इंटरव्ह्यू?
इंटरव्ह्यू चालले.
संध्याकाळी बघलेलं माका या.
मला सांग, मला सांग, तुला असं काय मिळणार आहे का? आणि इथे कोणी जज नाही, तर कोणी तुला असं काही हे नाही करणार की आवाज कसा काढलाय, कसा काढलाय. तुला जेवढं काय येतं सिंचन बद्दल ये. ये पटकन लवकर. हे बाकी तुम्ही बसून घ्या, बसा तुम्ही. लवकर बसा. मयंक, बस खाली. हे तिकडे बस.
हे पण.
चलो, ये लवकर, चल. बरं, अजून दुसरं कोण काय करणार आहे?
किती मिनिटं होणार आहे? पाऊण तास? किती मिनिटाचा लावला टाइम? पाऊण तास ना?
सव्वा तास.
सव्वा तास. इरा.
ही वायर जरा खेचता येईल बंटी, बघ.
कार्टून आहे म्हणला. ह्यो कार्टून आहे.
मधूनच आम्ही इथे गेम.
नाही नाही, परत नाही, नाही, नाही. चल, चल. हे तू तिकडे बस. बस, बस, नाही, बस बस बस, चल सांग लवकर. बस ना तिकडे. तू जेवढं ऐकलं तेवढं. एक मिनिट.
ए मयंक, ऐक.
मयंक, ऐक ऐक. आता सांग तू काय ऐकलं ये.
सांग.
काय? बच्चा लोक शांत भेटो. मी तुला काय सांगितलं होतं? माझ्याकडे बाबू आहे. तिकडे काय आलं? बच्चा लोक शांत भेटो. तू याला काय ऐकलं होतं?
काय पण. मराठीचं हिंदी झालं.
मी मराठी बोललो, तिकडे हिंदी आलं बाहेर. काका, काय ऐकलं होतं? नाही, इथे इथे प्रॉब्लेम आला. ठीक आहे, ठीक आहे. आता पुन्हा एकदा, पुन्हा एकदा. बोल. हा, परफेक्ट परफेक्ट. इथून बरोबर आलंय सगळं. हे तुमचा व्हिडिओ काढायचा ना?
खाली काय आहे पण?
हे आहे पनीर
चला, आता एक नवीन हा, नवीन. आता डिफिकल्ट.
बच्चे के दिल में वडापाव.
फक्त इंगळे टाका खाली.
कसं झालंय ते कमेंट करून सांगा.
येस, खाल्ल्यावर समजेल ना पण.
बोलो.
हा, पण ते दिसायला पण कसं दिसतं ते सांगा. मेरा मजाक लेता ना, इसलिए मैं जानबूझ के बोलती हूँ तेरे को, मैं हमेशा तेरे दिल में जिंदा रहूंगी.
बीच बीच में मराठी और बीच में
मैं जानबूझ के बोलती हूँ इसको कैसा ना.
एंटरटेनमेंट करतात, एंटरटेनमेंट.
भाभी दिवेशच्या लग्नाला आलो.
दीपा काकी, रीना काकी हाय, अजून माणसं आहेत काम करतात.
स्नेहल काकी.
स्नेहल काकी पण आहे, पण काकी दिसत नाही बहुतेक. आणि हे वेगळे माणसं आहेत काकी.
अभी बैठा नहीं है नीचे.
ते काकीने हवा मारली, हवा मारली. काकीने आग लावली, मस्त आग लावली.
हाँ, अभी बराबर है.
अरे, त्याला आग लावली, शब्दांचा अर्थ बदल.
आता कसं?
होय होय, खा खा. एक पोपटी ओपनिंग झालेला.
मला मी लेग पीस घेतलं आणि मला एक लेग
बस.
ओमकारला, ओमकारला.
Leg piece, leg piece असाच ना. एक कोलूची बाकी आहे ना?
हा, एक कोणाची बाकी आहे.
पोपटी खाली मस्तपैकी आणि कराओके सिंगिंगचा ह्या होता, त्या केल्याने मी शूट करूक नाही कॉपीराईटमुळे. तर कालचो असो ओव्हरऑल कालचो दिवस असो होतो, सगळ्यांका असा बाग बीग सगळा कालीपर्यंत आमच्या घरापर्यंत सगळीकडे फिरवलं आहे. तर व्हिडिओ कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुमका अजून नवीन नवीन व्हिडिओ येत राहतले नोटिफिकेशन. व्हिडिओ कसं वाटलं कमेंट करून सांगा. तोपर्यंत भेटाया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, see you guys.